नमस्कार प्रेक्षकांनो, प्रेमाच्या गोष्ट मालिकेमध्ये आता येणाऱ्या भागामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल की या सावनीने भयंकर असं कटकारस्थान केलेलं असतं. ही मुक्ता किचनमधून गेल्यानंतर ती मुद्दाम गॅसचा हे उघडा ठेवते कॉक आणि खूप त्या ठिकाणी वास पसरलेला असतो आणि मुक्ताला सर्दी झालेली असते हे सावनीला चांगलं माहीत असतं आणि याच गोष्टीचा फायदा घेऊन तिला समजतं की सिलेंडरचा एवढा वास आला आहे, परंतु नक्कीच तिला वास जाणार नाही कारण तिला सर्दी आहे आणि त्यानुसार ती करते सुद्धा. आणि यानंतर ती मुक्ता किचनमध्ये सुद्धा येताना दिसते आणि आल्यानंतर ती काहीतरी बनवायला घेते, परंतु त्या ठिकाणी आग लागताना आपल्याला दिसते आणि खूप घाबरताना सुद्धा ही मुक्ता दिसते. तेवढ्यात मग आग आग म्हणून ती ओरडताना दिसते. यानंतर ही सावनी मुद्दाम तिकडे येते आणि आग विझवण्याचा प्रयत्नसुद्धा करते आणि आग विझवताना दिसते आणि मग घरातले सगळेसुद्धा त्या ठिकाणी आपल्याला येताना दिसत आहेत. इथे सगळे आल्यानंतर सागर आधी मुक्ता बोलतो, तुम्ही ठीक आहेत ना, तुम्हाला काय झालं नाही का? तेव्हा मुक्ता इथे प्रचंड घाबरलेली दिसते आणि बरं झालं तुम्ही आलात, मी इथे खूप मोठा अनर्थ झाला होता, सावनी आली तिने माझा जीव वाचवला, नाहीतर इथे खूप मोठा अनर्थ झाला असता असं या ठिकाणी बोलते. आणि सावनीला ही मुक्ता थँक्यूसुद्धा बोलताना आपल्याला दिसते आणि तिचा हातसुद्धा भाजला आहे बघा ना. तेव्हा सागर बघतो पण दुर्लक्ष करतो, तरी पण हा सागर बोलतो नाही नाही तुम्हाला कुठं लागले, लकीला बोलतो फर्स्ट एड घेऊन या आणि यानंतर नाही नाही थोडंसं लागलं असं बोलताना दिसते. आणि मुक्ता इथे घाबरलेली असते आणि ते सावनी मग विचार करते हे सगळं मीच केलं आहे, आता तर या तुमच्या घरामध्ये आग लागली, लोकांच्या घरात दिवे उजळतात पण तुमच्या आग लागली आणि याचा खूप मोठा धमाका आता लवकरच होणार असं या ठिकाणी सावनी बोलताना सुद्धा आपल्याला दिसते. यानंतर सागर इंद्रासुद्धा thank you सावनीला बोलताना दिसते. यानंतर मग ते बोलतात thank you बोलण्याची गरज नाही आहे, माझ्या जागी कोणीही असतं ना तर हेच केलं असतं, मुक्तासाठी तर कधी तिने वेळीच माझी खूप मदत केली आणि बरंच इथे बोलताना दिसते. परंतु या मुक्ताला इथे थोडासा डाऊटसुद्धा येताना दिसतोय, ही सावनी एवढी कशी बदलली, काहीतरी गडबड आहे, काहीतरी चुकते असं इथे मुक्ता विचार करताना आपल्याला या ठिकाणी दिसते. यानंतर हा लकी या सावनीच्या हातावर मलम लावताना दिसतो. यानंतर thank you lucky असं बोलताना ती दिसते आणि हे सगळं झाल्यानंतर मुक्ता थोडा उठण्याचा प्रयत्न करते पण उठता येत नाही. तेव्हा सागर सांभाळतो, तुम्ही उठताय कशाला, मी आहे ना. तेव्हा ती बोलते की ते जाऊ द्या सगळं, आग लाग आग कशी काय लागली ना ते आधी बघा तुम्ही. आणि तो मग लकीला दाखवताना सांगतो बघा एकदा आग का का आणि कशामुळे लागली. तेव्हा इथे सावनी थोडीशी घाबरताना दिसते. परंतु हे सगळं झालेलं असताना ती जरा मार्केटमध्ये जात असते आणि तिथे जात असताना काही काम करून मग ती गाडीतून जात असते. परंतु इथे हर्षवर्धन आणि मिहिकासुद्धा असते आणि मिहिका हे हर्षवर्धन प्रचंड भडकलेलीसुद्धा दिसते आणि सावनी त्यांना पाहतानासुद्धा या ठिकाणी आपल्याला दिसते.
आणि मुक्ता मिहिका इथे भडकून बोलताना दिसते की मला जायचं आहे घरी. तेव्हा हा भडकतो, तुला काय चाललं आहे तुझं, हे असे का वागते, तुझी इच्छा होती नाही ते यायची, तुझ्या मनासारखं केलं आहे ना, आणि मग कशाला ही नाटकं करते. तेव्हा ती मग या ठिकाणी बोलते, मला नाटकं मला पाहिजे, मला आवडतं म्हणून नाही, तर तुम्हाला हा सगळा शो ऑफ आणि दिखावा करायचा म्हणून तुम्ही इथे आणलं आहे मला. आणि बरेच या दोघांचे भांडण होताना दिसते आणि काय हे कटकटे आणि बरंच बडबड करतो हर्षवर्धन. तेव्हा काय बोलला परत सांग. तेव्हा बोलतो काय नाही, तुम्हाला जर माझ्या स्वभावाचा इतका जर त्रास होतो ना तर मला सोडून द्या ना, काय कशाला मला ठेवले असं मिहिका बोलताना दिसते. तेव्हा हा हर्षवर्धन म्हटलं मला विचार करताना दिसतो की हे सगळं असं करून चालणार नाही, या मुक्ता आणि सागरच्या नाकावर टिचून हिला मिळवली, हिला तर काही किंमत नाही, परंतु मला हिला सोडून चालणार नाही, हे जर केलं तर माझा इगो हर्ट होईल आणि माझी हार पत्करण्यासारखं हे सगळं आहे, असं या ठिकाणी हर्षवर्धन आपल्याला विचारसुद्धा करताना दिसतोय. आणि तो मग या ठिकाणी थोडासा शांतसुद्धा होताना दिसतोय. आणि हे सगळ्यांचे वाद आणि भांडण झाल्यानंतर मग ही सावनी त्यांच्याकडे लक्ष जातं आणि सावनी तिकडे त्यांच्याशी भेटायला बोलायला येताना दिसते. आणि मिहिकाचं सुद्धा लक्ष त्याच्याकडे गेल्यानंतर मग बरोबर वेळेत ही सावनी इथं आली. आता ही सावनीच या हर्षवर्धनला प्रश्न विचारेल असं ती मिहिका या ठिकाणी विचार करताना आपल्याला पुढे दिसत आहे. यानंतर हा हर्षवर्धन या सावनीला विचारतो, सावनी तू इथे कशी काय? तेव्हा ही मिहिका खुश होते आणि बोलते, आता बरोबर वेळ आली ही, हिनेच आता बाळाविषयी विचारलं पाहिजे, कारण हा बाळाचा विषय जसा काढतो ते सगळं सावनीने ऐकलं असतं. आणि मग यानंतर तुझी हालत बघून मला खूप वाईट वाटते, त्या मुक्ताने उतरला का तुझा माज, म्हणूनच तू अशी बेरंग दिसते, पहिली कशी राहायची. आणि बरंच बडबड या ठिकाणी हर्षवर्धन सावनीला करताना आपल्याला दिसतोय. तू कितीही काही कर, भलेही माझा रंगाचा बेरंग झाला, परंतु दिव्याने उजळलेली मी आहे, पण तुझं काय, तू याआधीही कायम अंधारात होता आणि आताही तुझ्या आयुष्यात अंधार आहे. त्यानंतर मी जे काय ऐकलं ते खरं आहे का असं सावनी विचार करताना दिसते. तेव्हा मग तू काय ऐकलं तेच, ही मी का प्रेग्नंट आहे का? तेव्हा तू बोलते हो मी प्रेग्नंट आहे. आणि बरंच बोलताना दिसल्यानंतर या बाळाचा बाप हर्षवर्धन आहे असं सुद्धा ही मिहिका सावनीला सांगताना दिसतं. या ठिकाणी ती चिडायच्या ऐवजी शांत राहताना दिसते आणि मग हर्षवर्धनला बोलते, खूप चांगली गोष्ट आहे, तुमच्या दोघांनाही कॉंग्रॅच्युलेशन, परंतु आता तरी सुधार, तुझं वागण्याबद्दल, दुसऱ्यांच्या आयुष्यात काटे पेरायच्या ऐवजी करू नको, कारण दुसऱ्यांच्या घरात झाडं लावली की त्याची फळं भेटत नाही. आणि बरीच बडबड या ठिकाणी सावनी करताना दिसते आणि शुभेच्छासुद्धा आपल्याला देताना दिसते. परंतु तिचं हे वागणं बोलणं ऐकून या हर्षवर्धनला खूप हसायला येतं, तो इथे हसतानासुद्धा आपल्याला दिसतोय खूप तिच्यावर. यानंतर हा हर्षवर्धन बोलतो, तू तू मला हे धडे देतेत, आयुष्यभर तू हेच करत आले, दुसऱ्यांच्या वाईटाचा विचार केला आहे, स्वतःचं सुख आणि समाधान कसं घ्यायचं ते हिसकावून घ्यायचं याचाच तू कायम विचार करत आले आणि तू मला या सगळ्या गोष्टींचे धडे देऊ नको, हे तुझ्या तोंडून शोभत नाही, तू काय बोलते कळतं का, असं हर्षवर्धन तिला बोलताना दिसतोय. असं तुझं वागणं आणि विदाऊट चेहरा मेकअप हे काय मॅच होत नाही आहे. कचऱ्याच्या कोंडीतून जाऊन जे तू पडली होती खरंच ते खूप मनावर घेतलं आहे, त्याचा खूप मानसिक धक्का तुला बसताना दिसतोय, असं हर्षवर्धन या सावनीला हिनवताना आपल्याला या ठिकाणी. हर्षवर्धनच्या बोलल्यानंतर हा सावनी मग त्याला बोलताना दिसते की कितीही काही होऊ दे पण मी आई आहे, अजूनही माझी वेळ निघून गेलेली नाही आहे, माझ्याकडे अजूनही वेळ आहे, त्याच्यामुळे तुलाही सांगते उगाच दुसऱ्यांचं वाईट करू नको, दुसऱ्यांच्या शिवाशापाशिवाय काही भेटत नाही, त्याच्यामुळे मी तुला आजही सांगते सुधर, चांगलं वाग. इतके वर्ष झाले दुसऱ्यांचं वाईट करतोय, तुला काय भेटलं, नवीन कॉन्ट्रॅक्टसुद्धा भेटले नाही, नवीन आवड भेटले नाही, काही तुझी अधोगती सुरू आहे, असं ही सावनी चांगलंच सुनावताना दिसते आणि तिथून मग निघून जाताना दिसते. परंतु या मिहिकाला या ठिकाणी खूप नवल वाटताना दिसते, एवढी कशी काय ही सावनी बदलली का, बदलण्याचं नाटक करते, एवढा कसा तिचा फरक, या गोष्टीचा ही मिहिका आपल्याला विचार करताना इथे दिसते. हा सगळा प्रकार झाल्यानंतर रात्री इथे सावनी भाजी निवडत बसले असेल आणि मुक्ता येते, तुमचं हे काय चाललंय, किती काम करायला अजून, तुमच्याही हाताला लागले, आराम करा. तेव्हा बोलते नाही, थोडीशी भांडी राहिली आहेत, ती भांडी घासून झाल्यावर मी जाईल. आणि मग पुढे मुक्ता थोडे विचार करताना दिसते, ही सावनी बोलते नाहीतरी तसंही हे माझंच घर आहे, परंतु नंतर बोलते की हे सगळं मीच समजते, अजून मला कोणी या गोष्टी समजतच नाही आहे, असं बोलताना दिसते. पुढे सावनी मुक्ताला बोलते तुम्ही दिवसभर किती राबत असता, त्याच्यामुळं म्हणलं तुम्हाला मदत म्हणून तुम्हाला काय कॉफी वगैरे देऊ का, तेव्हा ती नाही बोलते. आणि मग ती बोलते मला काहीतरी बोलायचं आहे, तेव्हा हो मला कळते तुझ्या मनात काहीतरी विचार सुरू आहे, बोल ना. तेव्हा बोलते हे जो काही प्रसंग घडला आहे त्याचं मला खरंच खूप नवल वाटते, कारण असा प्रसंग घडल्यानंतर माणसाला काहीच सुचत नाही, परंतु तुम्ही सगळ्या गोष्टी एकदम परफेक्टली कशा काय केल्या, आग विझवली. आणि बरंच या ठिकाणी मुक्ता कन्फ्युजिंग बोलताना आपल्याला दिसतोय. तेव्हा सावनी तिला बोलते की यानंतर सावनी बोलते की ते रील्समध्ये ते रील्समध्ये बघितलं होतं मी, अशीच एक रील व्हायरल झाली त्याच्यातमध्ये बघितले आणि बाकी मग प्रेझेंट ऑफ माइंड्स, परंतु हे रील बघून भेटत नाही, ते माझं प्रेझेंट ऑफ माइंड्स होतं, बाकी काही नाही, असं या ठिकाणी सावनी या मुक्ताला खूप नाटकं करून उत्तर देताना या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. यानंतर ती किचनमध्ये जाते आणि गॅसला आग लागलीच कशी असं सावनीला विचारताना दिसते. तेव्हा ती बोलते की आग लागली कशी म्हणजे काहीतरी प्रॉब्लेम असेल, पाईप खराब झाला असेल. तेव्हा ती बोलते नाही, इथे मी पंधरा दिवसाचं सगळं काही लिहून ठेवते, इथे पाईप बदललेलं आहे. तेव्हा मग ती बोलते की आतून पाईप सडला असेल, बाहेरून जसं दिसते तसं आतून असेलच असं नाही. आणि इथे सावनी खूप घाबरताना दिसते की ही मुक्ता एकदा कोणत्या गोष्टीचा पाठलाग करायला लागली, कोणत्या गोष्टीचा विचार करायला लागले की पिछा सोडत नाही. आणि ही मुक्ता बोलते इम्पॉसिबल आहे, आपल्या एवढ्या वर्षामध्ये कधी आग लागली नाही आणि आत्ताच कशी काय लागू शकते. आणि येणाऱ्या भागामध्ये ही या सागरशीही याविषयी बोलताना दिसते, काहीतरी खूप मोठा गडबड आहे, मी इथे आल्यापासून एवढ्या वर्षात कधी आग लागली का नाही, मग आत्ता अचानक कशी काय आग लागली याविषयी ती या ठिकाणी चर्चा करताना दिसते आणि तिला डाऊट येताना आपल्याला दिसतोय. आता पाहू मालिकेमध्ये येणाऱ्या भागामध्ये अजून आपल्याला काय काय पाहायला मिळते ते. धन्यवाद.